हॅलो बुलढाणाचा गरबा महोत्सव बुलढाणेकरांच्या मनात ठसला. नृत्य, रंग, भक्ती आणि परंपरेचा पाहायला मिळाला सुंदर संगम. नवरात्रोत्सवाच्या अखेरच्या माळेत बुलढाण्यातील विष्णुवाडी येथे राजे लॉन रंगबिरंगी दिव्याने आणि गरबाच्या तालांनी न्हालं होतं. हॅलो बुलढाणा आणि कायस्थ कॅटरर्स अँड इव्हेंट मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दुसऱ्या वर्षीचा गरबा महोत्सव मोठ्या उत्साहात आणि थाटात पार पडला. गरबांच्या प्रत्येक माळेला बुलढाणेकर महिलांनी आणि तरुणींनी विविध पारंपरिक वेशभूषेमध्ये सळसळीत गरबा सादर करत उपस्थितांची मने जिंकली. भक्तिभाव, संगीत, रंगीबेरंगी पोशाख आणि नृत्यकलेच्या अदाकारीने वातावरण भारावून गेले. या महोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे परंपरेची जपणूक आणि नव्या पिढीचा सर्जनशीलतेचा सुंदर मिलाप. आदिशक्तीच्या जागरासह नृत्याच्या माध्यमातून श्रद्धा व आनंदाचा अनोखा अनुभव उपस्थितांना मिळाला. कार्यक्रमाला भाजपा जिल्हा अध्यक्ष व माजी आमदार विजयराज शिंदे, शिवाजीराव तायडे, श्रीकृष्ण जीवगाले, आकाश दळवी, ॲडव्होकेट शरद राखोंडे, हॅलो बुलढाणाचे संपादक जितूभाऊ कायस्थ, कायस्थ कॅटर्सचे संचालक राजेंद्र कायस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. नवमीपर्यंत मान्यवरांनी सहभाग घेत आयोजकांचे कौतुक केले. शेवटच्या दिवशी गरबामध्ये भाग घेणाऱ्या विजेत्यांना washing machine, LED TV, cycle, sound bar अशा आकर्षक बंपर बक्षिसांनी गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीवनी अठराळे आणि अमोल पाटील यांनी, तर आयोजनाच्या यशस्वीतेसाठी गरबा समितीतील सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.